श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं खूप चांगलं व्हावं, त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याची प्रगती व्हावी, यश मिळावं असं प्रत्येकाला वाटतं. अगदी मुलांचं असो किंवा मिस्टरांचं असो किंवा घरातील वडीलधाऱ्यांचं कुणाचं असो किंवा मुलीचं असो, प्रत्येकाच्या मनामध्ये एकच विचार चाललेला असतो की माझं स्वतःचं, त्याचप्रमाणे माझ्या जे काही रिलेटिव्ह आहेत किंवा माझं जे काही फ्रेंड सर्कल वगैरे आहे त्यांचं सर्वांचं एकदम छान व्हावं, त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व काही सुरळीत चालावं, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. अगदी वृद्ध आई वडील जरी असतील तरी त्यांचं म्हणणं असंच असतं की माझ्या नातवाच्या, माझ्या मुलाच्या, माझ्या सुनेच्या, माझ्या मुलीच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप चांगलं व्हावं. बहुतेक वेळा असं होतं की आपल्याकडे भरभरून नॉलेज असू द्या, भरभरून आपल्याकडं एक्सपिरियन्स असू द्या किंवा आपण कितीही पैसा पाणी लावलेला असू द्या, तरीही आपला बिझनेस, उद्योग किंवा नोकरी व्यवस्थित चालत नाही. परंतु आपला जे कोणी पहा मित्र असेल, शेजारी असेल किंवा रिलेटिव्ह असेल, त्यांचा उद्योग व्यवसाय असा असतो की त्यांनी कमीत कमी पैसा लावलेला असतो, त्यांच्याकडे कमीत कमी नॉलेज असतं, कमीत कमी भांडवल गुंतवलेलं असतं, तरीही त्यांचं खूप छान, खूप सुरळीत असं चाललेलं असतं. मग तेथे कुठेतरी आपल्याला विचार पडतो, अरे बाबा मी कुठे चुकतोय, माझं असं काय होतंय, मी रात्रीचा दिवस करतोय, रात्रंदिवस कष्ट करतोय, तरी माझा उद्योग व्यवसाय, माझा नोकरी धंदा व्यवस्थित का चालत नाही? तर याचं कारण असंही असू शकतं की आपला गुरुग्रह आणि शुक्रग्रह आपल्याला साथ देत नाही किंवा आपले हे जे ग्रह आहे ते कमकुवत आहेत. पहा, जरी आपण कितीही कष्ट केलं आणि आपल्या कष्टाबरोबर जर आपल्याला नशिबाची, आपल्या ग्रहांची जर साथ भेटत नसेल तर निश्चित आपल्याला यश मिळणार नाही. आपले गुरुग्रह, शुक्रग्रह आपले मजबूत करण्यासाठी आपल्याला आजचा जो उपाय आहे तो उपाय करायचा आहे. पहा, प्रत्येकजण म्हणेल की नाही, माझी कुंडली छान आहे, माझे ग्रह खूप छान आहेत, मला तर हा उपाय करायचा काही गरज नाही. असं नसतं. कसं असतं, कधी कोणते ग्रह चढ उतार होईल हे सांगू शकत नाही. प्रभू रामचंद्रांच्या बाबतीतच आपण पाहिलेलं आहे की अगदी क्षणार्धात गादीवरती बसणार होते, आज राजा होणार होते, पण त्यांचे काही ग्रह बदलल्यामुळे त्यांना राजापद सोडून, सिंहासन सोडून त्यांना वनवास सहन करावा लागतो. ही आहे ग्रहांची किमया. या ग्रहांमुळे आपलं पूर्ण जे जीवन आहे ते जीवन पलटून जातं. तर आपले ग्रह मजबूत व्हावेत, आपल्या जीवनामध्ये सर्व सुखसोयींनी संपन्न असं व्हावं, आपल्या ज्या काही इच्छा आहेत, त्या ज्या काही आकांक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, प्रत्येक व्हिडिओत हे सांगत असते, माणूस हा इच्छांचा पुतळा आहे. असं कोणीच नाही, माझ्यापासून तुम्हा सर्वांपर्यंत प्रत्येकाची एक इच्छा असते, एकच नसते, अनेक इच्छा असते. एकदा शिक्षण मुलांचं झालं की त्यानंतर त्यांचं करिअर झालं की ते कुठेतरी सेटल व्हायचे, सेटल झालं का कुठेतरी लग्न वगैरे झालं का संतती, संतती झालं का म्हणजे भरपूर असे हे असतात. आपलं स्वतःचं घर व्हावं, स्वतःची गाडी व्हावी, बंगला व्हावं, स्वतःची जमीन जमला व्हावं, असे एक ना हजारो इच्छा आपल्या असतात. ह्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा आपले ग्रह स्ट्रॉंग असणं तितकंच गरजेचं आहे. मान्य आहे, नशीब डिपेंड करतं, पैसा डिपेंड करतो, पण त्याचबरोबर हे सर्व टिकून राहण्यासाठी आपले ग्रहसुद्धा खूप डिपेंड करतात. तर आजचा जो उपाय आहे हा आपले गुरुग्रह आणि शुक्रग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी, आपल्याला उद्योग व्यवसायामध्ये भरभराटी यावी यासाठी, आपल्या इच्छेपूर्तीसाठी ज्या दोन वस्तू सांगणार, सॉरी, जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ ठेवली तर निश्चित तुमच्या आयुष्यामध्ये पैशाची चंगीत चंगी होणार आहे, तुमचं जीवन सुखी समाधानी आनंदमय असं होणार आहे. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे एकही शंका तुमच्या मनामध्ये राहणार नाही. तर आजचा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. कोणत्याही मंगळवारी करा, शुक्ल पक्षात करा, कृष्ण पक्षात करा, कोणत्याही पक्षात केला तरीही चालेल. फक्त ज्यावेळेस तुम्हाला पिरियडसुद्धा किंवा विटाळ असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकत नाही. ज्यावेळेस हे तुमचं संपेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. यासाठी तुम्हाला लागणार आहे सफेद रंगाचा एक छोटासा कपडा किंवा सफेद रंगाचा रुमाल घेतला तरी चालेल, किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानातून सफेद रंगाची एक छोटीशी पोटली भेटते, ती पोटली आणली तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला लागणार आहे गोकर्णीची जी वेल आहे, गोकर्णीची वेल, जिला सफेद रंगाची फुलं सुद्धा येतात, जिला पर्पल कलरची निळ्या रंगाची फुलं येतात, ती गोकर्णीची वेल तुम्हाला लागणार आहे. त्या गोकर्णीच्या वेलीचं एक छोटंसं मूळ तुम्हाला लागणार आहे. ताई गोकर्णीचा वेल आमच्या इथे जवळपास नाही, काय करू? काही हरकत नाही, जवळपास नाही तर जवळपास जिथे कुठे नर्सरी असेल तेथे जावा, तेथून गोकर्णीच्या एक रोप आणा आणि रोपाचं एक छोटंसं अगदी अर्ध्या इंचीचं मूळ जरी तुम्ही घेतलं तरीही चालेल. हे मूळ तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर लागणार आहे गाईचं कच्चं दूध, थोडीशी चिमूटभर हळद, हे साहित्य तुम्हाला लागणार आहे. तुम्हाला उपाय हा तुम्ही देवघराच्या समोर बसूनच करायचा आहे. काय करायचं आहे, स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, एक आसन बसायला घ्या, त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्या, त्यानंतर धूपदीप अगरबत्ती जे असेल ते लावून घ्या. हे जे साहित्य घेतलेलं आहे, एक ताम्हण घ्या, ताम्हण नसेल तर एखादी डिश घ्या आणि एका बाउलमध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध, थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हे मिश्रण करायचं आहे. आणि जी तुम्हाला गोकर्णीची मी मूळ सांगितली ती मुळी घ्यायची, त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. दूध आणि हळदीच्या पाण्याने, हळदीचं जे पाणी आहे अभिषेक करणं म्हणजे फक्त शिंपडायचं आहे. जास्त अभिषेक म्हणजे डायरेक्ट ओतायचं नाही, नाही म्हणून थोडं थोडं शिंपडायचं आहे किंवा एक एक दोन दोन थेंब फक्त तुम्हाला याच्यावरती पाण्यावरती टाकायचं, सॉरी या मुळावरती टाकायचं आहे. या मुळावरती टाकत असताना तुम्हाला श्रीसुक्तम सर्वांना माहिती आहे, श्रीसुक्तमचं तुम्हाला 16 वेळा पठण करायचं आहे. ताई 16 वेळा जमणार नाही, एवढा वेळ आम्ही बसू शकत नाही. हे पहा, बसू शकत नाही तर तुम्ही खुर्चीवरती बसा, देवघराच्या समोर बसा तरीही चालेल. फक्त देवांपेक्षा मोठं आसन घेऊन बसू नका, एवढं मात्र काळजी घ्या. लिहिता वाचता येत नाही ताई, आम्हाला पठण करणं शक्य नाही, तर फक्त श्रवण जरी केलं आणि फक्त 16 वेळा तुम्ही जे हळदीचं हळद आणि दूध मिश्रित जे मिश्रण आहे ते त्या मुळावरती शिंपडत राहायचं. एकदा श्रीसुक्तम वाचून झालं का ते जे दूध आणि हळदीचं जे मिश्रण आहे ते शिंपडायचं. ते झालं की पुन्हा दुसऱ्यांदा म्हणून झालं की पुन्हा दुसऱ्यांदा. म्हणता येत नाही तर ऐका, ऐकता ऐकता तुम्हाला हे करायचं आहे. पण 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्तम ऐकायचं आहे किंवा वाचायचं आहे आहे आहेच. तिथं देवघरच्या समोरच बसायचं आहे. त्यानंतर ना थोडंसं पाणी घ्या, पाण्याने ही जी मूळ आहे ही मूळ स्वच्छ धुवा, स्वच्छ धुवा, स्वच्छ कपड्याने तुम्हाला ही मूळ पुसून घ्यायची आहे. आणि जो सफेद रंगाचा कपडा सांगितला किंवा पोटली सांगितली त्यामध्ये तुम्हाला ही जी मूळ आहे ती मूळ ठेवायची आहे. ठेवल्याच्या नंतर ही घट्ट पोटली त्याची तयार करायची. पोटली घेतली असेल तर गाठी मारून घट्ट पोटली तयार करा. कपडा घेतला असेल त्याला गाठी मारा, त्याची छोटीशी पोटली करा. ही पोटली तुम्हाला एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये तुमच्या घरामध्ये जे माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा श्रीयंत्र असेल तर त्यासमोर तुम्हाला ही पोटली मंगळवारी दिवसा केला उपाय तर दिवसभर आणि रात्रभर देवघराच्या समोरच ठेवायची. रात्री केलाय तर रात्रभर देवघराच्या समोर ठेवायची. दुसऱ्या दिवशी उठलात की स्नान वगैरे केल्याच्यानंतर पुन्हा धूप दीप अगरबत्ती ओवाळायचं, एकदा श्रीसुक्तमचं पठण करायचं आणि तुम्हाला जे तुमची इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. ही पोटली हातामध्ये घ्यायची, उजव्या हातात घ्यायची, जी तुमची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झाली असं पॉझिटिव्ह तुम्हाला या पोटलीकडे पाहून बोलायचं आहे. बोलून झाल्याच्यानंतर ही पोटली तुम्हाला जिथे कुठे तुम्ही कामासाठी जाणार आहात, उद्योग व्यवसायासाठी जाणार आहात तेथे घेऊन जायची आहे आणि तेथून घरी आल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये जरी ठेवून दिली तरी चालेल. उद्योग व्यवसायात म्हणजे चांगलं यश हवं आहे तर त्यावेळेस तुम्ही उद्योग व्यवसायाच्या तिजोरीमध्ये गल्ल्यामध्ये म्हटलं तर ही पोटली ठेवू शकता. किंवा तुम्ही तुम्हाला नोकरीत यश हवं आहे, मुलांच्या करिअरमध्ये यश हवं आहे, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती हवी आहे तर मुलांच्या सोबत जरी तुम्ही पोटली ठेवली तरीही चालेल. मुलाचा मुलीचा विवाह व्हावा तर त्यांना इच्छित असा वर वधू मिळावं ही जरी इच्छा असेल तरी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा ही जी पोटली आहे ही पोटली तुम्ही त्यांच्या सोबत ठेवू शकता. खूप छान, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. निश्चित हा उपाय करून पहा, तुम्हाला खूप छान असा इफेक्ट होताना या पोटलीचा दिसेल. ही पोटली किती दिवस सोबत ठेवायची तर ही पोटली कायमस्वरूपी तुम्ही तुमच्या सोबत ठेवू शकता, काही हरकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की या पोटलीचा इफेक्ट कमी होत आहे, आता पुन्हा पहिल्यासारखेच दिवस यायला लागले आहे किंवा पुन्हा चढउतार चालू झाले आहेत, तर त्यावेळेस तुम्ही ही पोटली पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा एखाद्या झाडाच्या खोडाच्या तिथे खड्डा करून त्यामध्ये गाडून टाकली तरी चालेल. ज्यावेळेस नव्याने तुम्हाला सुरुवात करायची आहे, नव्याने तुम्हाला पोटली बनवायची आहे, त्यावेळेस पुन्हा नवी एक मुळी आणा आणि नव्याने याच पद्धतीने श्रीसुक्तम वगैरे पठण करून पुन्हा ही पोटली बनवून तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळी पोटली म्हणलं तरी तुम्ही तयार करू शकता. फक्त प्रत्येक पोटलीसाठी तुम्हाला 16 वेळा त्यावरती कच्चे दूध आणि हळदीचं पाणी श्रीसुक्तम म्हणून शिंपडावं लागेल. 16 वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आहे, कमी वेळा म्हटलं तर चालणार नाही. आणि इच्छा व्यक्त करून ही पोटली तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे धनप्राप्तीसाठी. त्याचप्रमाणे आपले ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी सुद्धा ही जी पोटली आहे ही खूप खूप प्रभावी आहे. निश्चित तुम्ही करू शकता. पहा, तुमचा गुरुग्रह यामुळे खूप मजबूत होणार आहे. शुक्र ग्रहाची तुम्हाला साथ भेटणार आहे आणि जिथे गुरुग्रह आणि शुक्रग्रह आपल्या स्ट्रॉंग होतो तिथे आपल्या आयुष्यामध्ये दुःखाला कुठेच वाव राहत नाही किंवा दुःखाला कुठेच हे राहत नाही, स्थान राहत नाही. आपले हे दोन्ही ग्रह जर मजबूत असेल तर आपल्या नशिबाला, आपल्या कर्माला, आपल्या भाग्याची साथ भेटते आणि आपलं सर्व छान सुफल होण्यास मदत होते. तर मंगळवारी हा उपाय काय का करायचा? तर मंगळवार हा माता लक्ष्मीला समर्पित असा वार आहे. धनाची आवक होण्यासाठी मंगळवार हा वार समर्पित आहे, म्हणून मंगळवारीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे. निश्चित करून पहा. अनुभूती आल्याच्या नंतर निश्चित कमेंट्समध्ये सांगा. आणि गोकर्णीचंच मूळ यासाठी घ्यायचं की गोकर्णी ही भगवान महादेवांनाही अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे गोकर्णी ही माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. गोकर्णीचं मुळाला त्याचप्रमाणे फुलाला सुद्धा अतिशय छान आणि खूप असं महत्त्व आहे. गोकर्णीची फुलं प्रत्येक पूजेमध्ये वापरले जातात, म्हणून गोकर्णीचं मूळच तुम्हाला या उपायासाठी घ्यायचं आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असं लिहिलंय विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.